तर ही कहाणी आहे छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची. छत्रपती संभाजी महाराज म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा स्वाभिमान. शिवराय व सईबाई आईसाहेबांचे चिरंजीव आणि सर्वात महत्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी अधिकृतरित्या घोषित झालेले स्वराज्याचे पहिले युवराज म्हणजे छत्रपती संभाजीराजे. म्हणजे शिवरायांचे अधिकृत उत्तराधिकारी कोण होते तर छत्रपती संभाजी महाराज होते. 1672 साली एक फ्रेंच प्रवासी इथं रायगडावर येऊन गेला, महाराष्ट्रात येऊन गेला. तर त्यानं संभाजी महाराजांबद्दल काय लिहून ठेवलंय? हा युवराज लहान आहे पण अतिशय धैर्यशाली आहे. शिवाजी राजांसारख्या युद्धकुशल पित्याच्या हाताखाली राहिल्यामुळे हा युवराज सुद्धा युद्धकलेमध्ये तरबेज झालाय. म्हणजे वयोवृद्ध सेनापतीची सुद्धा हा बरोबरी करू शकतो इतका तो तयार झालाय. तो मजबूत बांध्याचा आणि अतिशय रूपवान आहे. त्यांचं जे सैन्य आहे ते सैन्य शिवाजी राजांप्रमाणेच संभाजी राजाला सुद्धा मान देतं. फरक फक्त इतकाच आहे की संभाजी राजांच्या हाताखाली लढण्यामध्ये या सैन्याला जास्त धन्यता वाटते. म्हणजे कर्तृत्वाचा आणि पराक्रमाचा वारसा हा संभाजी महाराजांना रक्तातूनच लाभला होता. तरी सुद्धा काही मंत्र्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या कर्तृत्वावर शंका उपस्थित केली आणि संभाजी महाराजांना छत्रपती शिवाजी महाराज आजारी असल्याची आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनाची बातमी सुद्धा संभाजी महाराजांना पोहोचवली गेली नाही. आणि संभाजी महाराजांच्या नकळत राजाराम महाराजांचं मंचकारोहण केलं गेलं आणि सोयराबाईंनी सुद्धा संभाजी महाराजांच्या अटकेचे आदेश दिले. परंतु यावेळी स्वराज्याचे पाईक असलेले सरसेनापती हंबीरराव मोहिते संभाजी महाराजांच्या पाठीशी उभे राहिले आणि जे मंत्री संभाजी महाराजांना अटक करण्यासाठी आले होते त्याच मंत्र्यांना हंबीरराव मोहितेंनी अटक केली आणि संभाजी महाराजांच्या पायशी आणले. त्यानंतर संभाजी महाराजांनी ताबडतोब रायगड आपल्या ताब्यात घेतला. त्या सगळ्या मंत्र्यांना महाराजांनी अटक केलं आणि श्रावण शुद्ध पंचमीला म्हणजेच इसवी सन 20 जुलै 1680 रोजी छत्रपती संभाजी महाराजांचा मंचकारोहण सोहळा पार पडला. हा झाला एक टप्पा आणि यानंतर छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक कसा झाला हे आपण पुढच्या व्हिडिओत पाहूया.